Guys, welcome back to my YouTube channel. तर आज संडे असल्यामुळे आम्ही सगळेच खूप म्हणजे खूप लेट उठलो आणि आत्ता वाजलेत 1. म्हणजे आम्ही 10-11 वाजता उठलो असेल. नाश्ता वगैरे झाला आहे, पण स्वयंपाक काय करावा हेच कळत नव्हतं. आणि अमरला नेहाला पण पिझ्झा खाऊ वाटलेला जरासा, मग म्हटलं पिझ्झाच ऑर्डर करावं म्हटलं. आणि आता तो पिझ्झा येतो, त्यामुळे आज दुपारचा स्वयंपाक तर आमच्याकडे नाही बनणार. आता मग संध्याकाळी काय होते माहीत नाही. आता बघूयात पुढे काय काय घडते ते. So stay tune. आणि आज मी खूप दिवसातनं ब्लॉगिंगला स्टार्टिंग करते, कारण फायनली मी आता सगळ्या कामांमधून फ्री झाली आहे. आणि थोडा लोड होता घरात, आजारी वगैरे होते, त्यामुळे मला काही जास्त व्लॉगिंग वगैरे करता आलं नाही. पण आता म्हटलं की इथून पुढे ट्राय करेल की रेग्युलर सगळे व्हिडिओज येतील याचे. सो सॉरी, खूप मनापासून मी तुमची म्हणजे सॉरी म्हणते की व्हिडिओज आले नाहीत. काही काही जण लहान मुलं जी होती ती जिजाच्या व्हिडिओसाठी खूप वाट बघत होती. दरवेळेस मी गेली की म्हणायचे तुमचे जिजाचे व्हिडिओ तुम्ही का अपलोड करत नाही, का टाकत नाही. तर कारण असं होतं, घरात आजारी वगैरे होते, त्यामुळे त्याच कामामध्ये बिझी झाले आणि व्हिडिओ वगैरे शूट करायला वेळच नव्हता भेटत. सो बघूयात आता आज दिवसभरात काय काय घडतंय ते. Stay tune. Madam दूध पित नाही, नुसते बघत बसलेत काय चाललंय काय नाही. आणि आज अमरनी म्हणजे जिजाच्या लाडूनी तिचा मेकअप केलेला आहे, त्यामुळे बघा हे गंध केवढा मोठा लावलाय. अरे बापरे, केवढा मोठा ते का फ्रॉक वरती घेतलीस तू. टम्मी दिसतंय तुझं, डायपर दिसतंय तुझं. आणि हे आमचे साहेब पारुशेच बसलेत, 1 वाजले तरी.
गप ना स्वतः तुला सांगितलं ना.
काय पण जा ना आंघोळीला मग.
जा तुम्ही, असं नको. मग
मग काय
काय करेल.
जा उठ आंघोळीला. आजकाल हे झोमॅटोवाले एवढे वेळ का लावतात पिझ्झा आणायला? पाऊण तास सांगितलं होतं, पाऊण तासात पिझ्झा येईल. अरे तिचा काय लागलं मला? आता जवळजवळ 1 तास होता ना तरी त्यांचे पिझ्झा येत नाहीये. इग्नोर करा पाठीमागचे कपडे, करा आताच कपडे धुवून वाळत टाकलेत मी. आणि या मॅडमचे चालले. रडत होत हो रडत होती म्हणून मी तिला बाहेर आणलंय खेळायला आता. आणि ओले कपडेच आहे जिजा, ओले कपडे आहेत ते बाबू, असं नाही घ्यायचं ते. चला आतमध्ये ते सगळे कपडे.
त्याचं असं कटिंग करायला लागतं ते.
पिझ्झा आलं, पिझ्झा आलं, पिझ्झा आलं, पिझ्झा आला, पिझ्झा आला, पिझ्झा आला, पिझ्झा आला. चल
मस्त मस्त, आलोच मी, आलो 2 मिनिटात.
अरे देवा, सगळं व्हिडिओ आणि फोटो काढायच्या आधी सगळं
हा बरं दिसतोय.
ह्याच्यामुळेच ही झालंय.
हा काढ ग, मला सेंड कर.
पिझ्झा अय, पिझ्झा खाल्ला तू? पिझ्झा खाल्ला? ये इकडे चल. पिझ्झाच्या बॉक्स सोबत खेळत बसलेत मॅडम.
कशा होता पिझ्झा? ऐ, खाली तिला चित्र दिसत, त्यासोबतच खेळत बसते. हल्ला बोल, हल्ला केला माझ्यावरती जिजानी. कधी कधी किती लाडाला येते तू बाबू, लाडाला आलीस. आज माझं बबड का माहित नाही एवढं लाडात आलंय. तिला फक्त मीच पाहिजे. मला हो हो. माझ्याजवळ झोपायचं जिजा तुला. तुझं म्हणणं आहे मला कुशीत घेऊन झोप मम्मा तू, हो ना? तुमची झाली का धिंगाणा मस्ती? झालं? झोपू दे आता मला. दमली. येऊ दे ना त्याला, ये इकडे चल. त्याला येऊन दे, नाही दार लावते.
सर सर की बाजूला मधनं सर, बोट गावात तुझं बाबड्या. सर.
नुसतं नुसतं बस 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 नुसतं बस. आजी आजी कशी म्हणते, मम्मी कशी.
7 वाजले तर आत्ता उठले दोघं, दुपारी झोपलेली. हो.
झोप झाली.
मी घेतलं स्वयंपाक करायला. कणिक शिल्लकच होती कालची, त्याच्यात चपात्या करणार. यामध्ये होतील माझे 5 चपात्या होतील. आणि ही पण उसळ अशा प्रकारे मस्त उसळ आहे आणि थोडीशी टोमॅटोची चटणी, मसाले भात करेल. चलो. काय तू किराणा किराणा विकायला बसली आहेस का जिजा? आ किराणा विकायला बसले हो. कसं किलो आहे तुमच्याकडे? कसं किलो आहे? आम्हाला देता का? हो देता. कसं देता? ओ कसं देतेस तू आम्हाला? रवा कसा किलो आहे तुमच्याकडे? पडशील मागे तशीच. आता इकडे कशाला येतेस? खेळ ना तिथेच. आता हा किडा इथे तो उचलायला बघणार ते. <laughs> आय कुठे गेला?
सायचा फोन आलता आता?
अरे चलो, आता मी हे करते टोमॅटो चटणी. तर टोमॅटो मी धुवून घेतले. मी नेहमी टोमॅटो धुवूनच घेते, त्याच्या आतलं सगळं काढते आणि धुवून घेते. आणि कांदा पण चिरून ठेवलाय, लसूण वगैरे टाकून आता मस्त करून घेते. पसारा बघा.
नाही केलं मी, चाललाय थोडा.
तर पहिल्यांदा मी यामध्ये लसणाची तडका देणार आणि मग कांदा टाकेल. जिजा काय करतेस तू? ऐ काय चालू आहे? काय चालू आहे? कशाला घेतलंय ते? आपटू नकोस खाली. काय म्हणते मी, इकडे बघ जिजा, खाली आपटू नकोस. नुसती भांडी, एवढी खेळणे पण खेळण्यांसोबत खेळणार नाही ती अजिबात. नुसती भांडी वगैरे असंच काहीतरी लागतंय तिला.
अगं आपटू नकोस जिजा, खराब होईल ते. तिला एखादी गोष्ट करू नको म्हणलं की जास्तच करते. आता भांडी काढणार सगळे वरचे. बघितलं, इतकी आगाऊ झाली आहे ना ती, ऐकत कुठलीच गोष्ट ऐकत नाही अजिबात. तिथं आता फोटोशूट करायचं 8 मंथचं, त्यामुळे मी लवकर स्वयंपाक करून घेतलाय. साहिल यायच्या आधी मला स्वयंपाक झालाच पाहिजे. यामध्ये मी आता थोडंसं मीठ ॲड केले. बोलण्याच्या नादात कॅमेरा थोडासा <laughs> वर गेला, समजून घ्या. यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि चांगलं परतून घेते. आता चांगलं परतून घेतला, त्यामध्ये टोमॅटो टाकते. टोमॅटो मी बारीक अजिबात करत नाही, त्याचे दोनच काप करते, कारण तसंच छान लागतं. म्हणजे आमच्यात तरी अशीच टाईपमध्ये आवडतं. ती पण तुम्ही वाटलं तर रेसिपी ट्राय करा. मी आता डिरेक्टली मोठ्या ब्लॉगमध्येच दाखवते ही रेसिपी. आता यामध्ये मी जे काही मसाले आहेत घरचे ते सगळे ॲड करणार. घरचे म्हणजे एकच मसाला आहे घरचा, तोच ॲड करणार आहे मी, जास्त मसाला नाही ॲड करणार, कारण जेवढी साधी सिंपल बनवू तेवढंच खूप छान लागते. हे सगळे मसाले मिक्स केले मी, तर मी झाकण ठेवते आणि लो फ्लेम करते. ते शिजवून देते मी चांगलं. हा मॅडम बघा माझ्या मागे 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 चाललंय नुसतं. आवरून घेते आता पहिल्यांदा. किचन खूप खराब झालंय, अजून मसाले भात करायचा आहे, सॉरी खिचडी भात करायचा आहे मला. तर आता मी खिचडी भात बनवलाय, एकदम सिंपल सोबर बनवलाय. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि हळद टाकले आणि मुगाची डाळ आणि तांदूळ. पाणी भरपूर टाकले कारण मला असं एकदम चिकट चिकट हवं आहे, त्यामुळे. चलो त्यावरती पहिल्यांदा सगळं पटपट. फायनली माझं किचन सगळं साफ झाले, भांडे वगैरे घासली, सगळं झाले. आणि जिजाचं शूट करायचंय म्हणून साहिल आता आलाय, तर आम्हाला शूट करायचंय तिचं. चला घ्या आवरायला घ्या. त्या टप्प्यात बरोबर बसेल ना ती?
हम्म. लय घाणेरडी तुझी पोरगी.
I I Vicks घालती शोध तोंडात ती.
ए जिजा.
जिजा सगळा थुका करून टाकला हातावर.
अमर, उचल पटकन तिन्हीच्या तिन्ही.
गाय चेन टाक बघ, तीनच तीन.
लय दागिने केले वाटते पोरगीला.
मग.
सगळा लगेच घेते
जिमचा पैसा लय झालेला दिसतोय सगळ्या.
हो हा.
तिच्या पप्पाच्या चैनीत त्या.
इकडं बघ.
पण मी
खा तू नोट खा.
ए ए बाबा
इकडे एक नोट आहे अजून.
असं काय करते?
जिजा, काय जिजा, जिजा, काय जिजा, का अशी येडगत करते बाळा?
गळ्यात गळ्यात चेन दुमती ना खाली.
जिजा, जिजा, ए जिजा, जिजा, जिजा.
गळ्यात चेन दुमती त्यामुळं. तुला टाकली.
अशा तऱ्हेने शूट झालेला आहे गाईज.
थांब.
आणि मम्मी नोटा गोळा करते जिजाची आणि जिजाच इकडे हे चाललं आहे. पप्पा जिजाला चेनी घालत आहेत जिजाचे. <laughs>
धरा.
जिजा, ए जिजा, ए चंपा, काय बघती?
उलट सुलट टाकली तर कसं गोळ्या खेळेल तुला.
याला एवढं चिनी टाकले असतं तर.
ए चंपा, ए चंपा.
कशी दिसते चंपा?
अयो gold man,
Golden man.
Golden man नाही, गोल्डन गर्ल.
Woman woman.
आता लय
पैसे दे बाबा तिला.
आता आलेलं बघ कसले.
जिजा, ए जिजा. ऊ.
तर मस्त असं शूट पण झालं आणि आता आम्ही जेवायला घेतो. भाजी रेडी झाली आहे. थोडंसं म्हणलं कोथिंबीर यामध्ये ॲड करावी. आणि इकडे अख्खा मसूरची पण भाजी रेडी आहे. चला आता जेवाय घेतो आम्ही. <laughs> जिजा, कोण खायचं आता ते? असा भात खातायस?
मी आपण त्यात घातलं आहे का भात?
आहे थोडंसं आहे. कसं चाललंय हा? डायरेक्ट कुकर मध्येच भात खायचं चाललंय. जिजा ओय, बघ बघ बघ. तर आजच्या ब्लॉगची एंड आम्ही इथेच करतो. आता सध्या तरी आमच्या दोघांची कंडिशन डाऊन झाली आहे. अचानकच अमर 2 दिवस झाला आजारी होता, पण काल रात्रीपासून माझे पण बॉडी पेन होते आणि आज तर जास्तच पेन व्हायला लागली. त्यात डोकं पण खूप पेन व्हायला लागले. तर उद्या चेकअप करून येणार आहे दोघे पण, की नक्की काय झाले आणि काय नाही ते. हा ना अमर? <laughs> ह्याची कंडिशन तर माझ्यापेक्षा जास्त डाऊन झाली आहे, पण चेकअप करायला पाहिजे, कारण आता डेंग्यूची साथ आहे त्यामुळे, आणि आमच्यामुळे जिजाला त्रास नको व्हायला. तर असेच आमचे व्लॉग्स, व्हिडिओज बघत राहा, असंच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येतील याची मी काळजी घेईल. So bye, good night, sweet dream, take care. आणि आता आपण भेटूयात उद्या. आमच्या मॅडम जिजा, उद्या भेटायचं नाही ना?
<laughs> ए.
गप ना, तिलाही करत असतो त्रास. चलो बाय. माऊचा आपल्याला व्हिडिओ कॉल येतोय, व्हिडिओ कॉल येतोय. चलो बाय. तुम्ही असा विचार करत असेल की हे काय, तर अमर वाफ घेत बसलाय, कारण त्याला सर्दी जास्त झाली. मला नाही आहे सर्दी, पण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी पण वाफ घेणार आहे याची झाल्यानंतर. काय म्हणला?
फोटो काढते काय मागणं व्हिडिओ?
तू कुठे दिसतोय? सगळं ब्लँकेट दिसतंय.
बस कर.
चेहरा चांगला होतो स्टीम घेतल्यावर. हम्म? आणि या मॅडम बघा, यांचं वेगळंच चाललेलं असतं. मला हेच कळत नाही, व्लॉग मी जेव्हा एंड करते त्यावेळेसच काही हिचे सगळे नखरे चालू होतात आणि मग मला ते कॅप्चर केल्याशिवाय राहवत नाही आणि मी परत ते कॅप्चर करते मग.
पैसे.